आता सविस्तर बातम्या. यवतमाळ आणि तेलंगणा राज्यातील आदिलाबाद जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे इसापूर व सातनाला धरणांचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील वर्धा व पैनगंगा नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. परिणामी चंद्रपूर, कोरपना, बल्लारपूर तालुक्यातील अनेक पूल पाण्याखाली गेले असून वाहतुकीवर परिणाम झाला आहे. अनेक शेतात पुराचे पाणी शिरल्याने शेतपिकांचेही मोठे नुकसान झाले आहे. वर्धा व पैनगंगा नदीच्या पुरामुळे नदीकाठच्या शेतशिवारात पाणी शिरले आहे. त्यामुळे कापूस, सोयाबीन, तूर यासारख्या उभ्या पिकांचे नुकसान होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. धानोरा भोयगाव मार्गावरील पूल, बल्लारपूर राजुरा मार्ग, कोरपना कोडशी बू हे सर्व मार्ग बंद करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे रविवारी जिल्ह्यात पावसाचा जोर नसतानाही धरणांतून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे पूरस्थिती गंभीर बनली आहे. भोयगाव पुलावरून पाणी वाहत आहे. इसापूर आणि सातनाला धरणातील विसर्गामुळे पैनगंगा आणि वर्धा नदीलगतच्या गावांना सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. संभाव्य पूर धोका लक्षात घेता खबरदारीचा उपाय म्हणून बॅरिकेड लावून काही मार्ग बंद केले आहेत.